खूप मुलींना आवडतं, तर तिलाही ते आवडतं आणि तिला ते शिकायचं.
हां.
माझ्या आईबाबांना थोडा त्रास झाला आणि त्याच्यासाठी मी सॉरी पण म्हणते त्यांना. त्याच्यामुळे भीती वाटते की अरे बापरे, आपल्याकडून होत नाहीये का?
नमस्कार, मी वृषाली. मी आत्ता आहे साथ दे तू मला या स्टार प्रवाहावरच्या नवीनच सुरू झालेल्या मालिकेच्या सेटवरती आणि आत्ता माझ्यासोबत आहे अभिनेत्री प्रियंका तेंडोलकर. हाय प्रियंका.
हाय.
तर आम्ही आत्ता म्हणजे व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसून मस्त गप्पा मारणार आहोत, तर चला जाणून घेऊया.
हाय.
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 तर सध्या तुझी नवीनच सिरियल सुरू आहे स्टार प्रवाहावरती, साथ दे तू मला.
येस.
सो नावावरनंच जरा काहीतरी एक असं इंटरेस्टिंग वाटतंय, तर त्याविषयी सांग ना, कशी भूमिका मिळाली आणि तुझा रोल काय असणार आहे त्याच्यामध्ये?
साथ दे तू मला ही स्टार प्रवाहावर सुरू झाली आहे 11 तारखेपासून, 11 मार्चपासून. खूप इंटरेस्टिंग सिरियल आहे. प्रत्येकाला रिलेट होईल अशी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या घटना घडतात त्याचं एक एक असं वेचून आणलेलं आहे या सिरियलमध्ये असं हां, प्रत्येकाचे आणि तुम्हाला रिलेट होतील असे.
पैलू उलगडत जाणार आहेत.
म्हणजे प्रत्येक सिरियलमध्ये असतात पैलू उलगडणारे, पण ते आपल्याला रिलेट होतीलच असं नाही, पण ह्यात आहेत.
हो. बरोबर.
ह्या मालिकेत मी प्राजक्ता तांबे ह्या मुलीची भूमिका साकारते, जी अत्यंत गोड आणि सर्वसाधारण मुलगी आहे. गरीब कुटुंबातली, जी आई वडिलांवरती प्रेम करणारी आहे, आई वडील म्हणतील ते ऐकणारी आहे. पण एक मात्र आहे की तिला करिअर करायचं आहे, तिला शिकायचं आहे.
बरोबर.
म्हणजे करिअर करायचं आहे म्हणजे तेवढंच नाही, तिला शिकायचं आहे.
बरोबर. येस.
ती 12वी पास आहे, त्याच्यानंतर शिकता आलं नाही कारण तशी परिस्थिती नव्हती म्हणून.
बरोबर.
पण आता तिला शिकायचं आहे आणि तिला शिकायचं आहे फॅशन डिझायनिंगमध्ये.
वा.
ते खूप मुलींना आवडतं, तर तिलाही ते आवडतं आणि तिला ते शिकायचं आहे.
हां.
आणि आता हा शिकण्याचा प्रवास कसा होईल या मालिकेतून कळेल की कोण कोण तिला मदत करतं, कोण कोण अडवतं किंवा कोण कोण इच्छा आहे पण करता येत नाहीये मदत.
बरोबर. येस.
अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या सर्वसाधारण आयुष्यात घडत राहतात, तर हे या सिरियलमधून कळणार आहे.
आणि त्यासाठी तुम्हाला बघावं लागणार आहे सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता स्टार प्रवाहावरती साथ दे तू मला.
संध्याकाळी 7:30 वाजता. करेक्ट. <laughs>
<laughs> तर मला सांग आता, तू म्हणजे आधी फुलपाखरू करत होतीस मग झी युवावरती आणि त्याचप्रमाणे त्याच्या आधी जय मल्हार करत होतीस, तर पण खऱ्या अर्थाने आता तुला ह्याच्यामध्ये लोक ओळखणार आहेत खरं तर का अगदीच सुरुवात झाली आहे मालिकेला, तर मग कसं वाटतंय की सगळ्या वेगवेगळ्या भूमिकांमधून आणि आता स्वतः हा रोल जसा तू आत्ता म्हणालीस एकदम वेगळा आणि थोडाफार चॅलेंजिंग म्हणूया, कारण लीड रोल असणार आहे तुझा ह्याच्यात पहिल्यांदाच.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
सो काय तयारी केलीस अशी वेगळी या भूमिकेसाठी?
पहिलं म्हणजे मला आधीच्या दोन्ही सिरियल्सनी पण खूप प्रसिद्धी दिली. म्हणजे आता मी कुठेही जाते तर अरे वर्षा ना फुलपाखरूमधली, हे जेव्हा ऐकायला येतं तेव्हा असं वाटतं की आपण जिंकलो.
बरोबर.
आपण जी मेहनत घेत होतो 2 वर्ष ते आता एक मिळालं आता.
बरोबर.
मग कधी कधी जेव्हा फुलपाखरू सुरू झालं तेव्हा ते विचारायचे, जय मल्हारमधली माधवी ना, ती अशी खूप खडूस असते, खूप हे असते, तीच आहे ना. मग त्याचा एक आनंद मिळायचा.
बरोबर.
आम्हाला अजिबात आवडत नाही तू असं चुगल्या करतेस वगैरे. मग ते एक वेगळाच आनंद की आपण जे निगेटिव्ह काम करतोय ते लोकांना आवडतंय, ते आपल्याला हेट करतात म्हणजे त्यांना आवडतंय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग वर्षावरती म्हणजे फुलपाखरूमधल्या वर्षावरती तर त्यांनी खूप प्रेम केलं.
बरोबर.
म्हणजे घरोघरी जाऊन ते असे व्हायचे की आई शपथ वर्षा, म्हणजे कळायचं नाही की अरे एवढं काय आहे आपल्यात की एखादा माणूस पळून येतो कुठून तरी लांबून की तुला मला भेटायला.
बरोबर.
आणि तर त्या दोन्ही सिरियल्सनी म्हणजे मी काय धन्यवाद मानेन आणि लकी समजते स्वतःला की दोन खूप चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये केलं.
लकी.
हा प्रोजेक्ट आत्ता सुरू झाला आहे, ह्याच्यातून ओळख मिळणं अजून बाकी आहे, पण मिळेल याची खात्री आहे, कारण खूप मनापासून आणि प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत या टीमचे.
बरोबर.
आणि जसं तू म्हणालीस की जबाबदारी प्रत्येक रोलची असते, म्हणजे मी कधीच असं म्हणत नाही की छोटे रोल्स इम्पॉर्टंट नसतात, हिरोईन्स किंवा लीड्स हे इम्पॉर्टंट असतात, कारण छोट्या रोल्सवाल्यांची जबाबदारी जास्त असते.
करेक्ट. बरोबर.
ते जर कमी पडले तर लीड पण काही नाही आहे असं असतं. म्हणून कुठले रोल्स जबाबदारीवाले नाही आहेत असं नाही, पण एका रोलचं करून करून आपल्याला सवय होते, तो आपला एक ईज होऊन जातो आपल्या कामातला.
बरोबर. बरोबर.
पण आता ही नवीन असल्यामुळे थोडी भीती आहे, थोडे चॅलेंजेस आहेत, नवीन कॅरेक्टर आहे,
बरोबर. बरोबर. नवीन को-स्टार आहेत ज्यांच्यासोबत तू पहिल्यांदाच काम केलेलं असणार.
को स्टार्स आहेत, हां. आणि जुन्या सवयी ज्या असतात काम करणाऱ्यातल्या, जी जुनी एक बोलायची ढब असते किंवा काय असते, ती आता सोडून काहीतरी नवीन करायचं आहे, तर ती एक थोडी भीती आहे.
बरोबर. बरोबर.
पण आता प्रयत्न सुरू आहेत आणि आमचे डिरेक्टर जालिंदर सर म्हणजे ते असे खूप कसून मेहनत करतात, म्हणजे ते अजिबात असं म्हणत नाहीत की हा ठीक आहे ठीक आहे चल ओके ओके टेक, असं नाही, नाही नाही परत कर परत कर, हां नाही येतं ते परत कर, परत घे वाक्य.
फोकस.
म्हणजे त्याच्यामुळे भीती वाटते की अरे बापरे आपल्याकडून होत नाही आहे का, पण नाही, जे प्रोजेक्ट म्हणजे जे प्रोडक्ट येईल सॉरी, तर ते उत्तम असेल ह्याची खात्री वाटते.
पहिला दिवस कसा होता शूटिंगचा, म्हणजे काय कसं कसं वाटलेलं?
पहिला दिवस आमचा मुहूर्त शॉट होता आणि तेव्हा मी आणि आशुतोष आमच्या दोघांचाच सीन लावला होता.
सीन होता.
तो सीन तो काल टेलिकास्ट म्हणजे 11 तारखेला टेलिकास्ट झाला आणि <laughs> म्हणजे तो सिरियलचाच सीन आहे, म्हणजे तो त्यावरती सिरियल सगळी घडते आणि तोच सीन होता.
ओके.
खूप धाकधूक होती कारण लुक कळत नव्हता की असं ठेवायचं की नाही, कारण खूप केसाचे एक्सटेन्शन्स होते आणि सगळं मेकअप, साडी, नाही नाही हे होत नाही ते होत नाही, खूप धावपळीचा होता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तो एक मुहूर्त शॉट होता आणि तो झाला तो मास्टर, आणि असं झालं की सुरुवात झाली आता आता हां, कारण इतके दिवस आम्ही म्हणजे एक महिन्यापासून प्रोसेस सुरू होती, तर कधी होणार कधी होणार कधी होणार, अरे यार शूट सुरू करा, एक ही जी एक्साइटमेंट होती तर ती फायनली सुरू झाली असं कळलं.
फायनली. बरोबर. <chuckles> एक्साइटमेंट.
आता आपल्याला काही थांबायचं नाही, आता आपल्याला पुढेच जायचं आहे हे कळलं.
बरोबर. बरोबर.
नक्कीच. आणि मला आता सांग की आत्ता जशी ही तुझी प्राजक्ताची भूमिका आहे, तर ती खूप जसं तू म्हणालीस की करिअर सांभाळून तिला शिक्षण करायचं आहे, जे 12वी आहे ते पुढे तिला कंटिन्यू करायचं आहे.
बरोबर.
पण खऱ्या आयुष्यात प्रियंका कशी आहे? म्हणजे तिला अभ्यासाची आवड आहे का काय, कसं आहे?
अभ्यासाची आवड मला अशी काही फार विशेष नाही आहे. मी अत्यंत ॲव्हरेज स्टुडंट होते. मी कधीच अशी खूप पहिला नंबर, दुसरा नंबर असं वगैरे कधीच नव्हतं.
कधीच नाही.
हा, म्हणजे नापास झाले नाही कधी, कधी कुठल्या बॅकलॉग्स नव्हते किंवा काही नव्हतं.
बरोबर.
मी पास होत होते. <laughs> आणि रादर एक गमतीचं म्हणजे मी 12वीत मला सायन्स, एक आईबाबांची इच्छा आणि माझी पण होती सुरुवातीला की चला मेडिकल करूया, काहीतरी डॉक्टर व्हायला पाहिजे, कारण माझे खूप काका आणि काकी वगैरे सगळे आजोबा वगैरे डॉक्टर वगैरे असल्यामुळे मला एक होतं की नाही, आपण डॉक्टर झालं पाहिजे, आपण डॉक्टर झालं पाहिजे.
हां, हां.
Somehow I don't know, मी कधीही स्टेजवर उभी राहिले नव्हते, पण एक आतून होतं की हे काहीतरी एक अट्रॅक्शन होतं ह्या फील्डकडे.
बरोबर, बरोबर.
आणि तेव्हा मी अभ्यास करणंच सोडून दिलं होतं शेवटचे 6 महिने, कारण मला माहीत होतं की चांगले टक्के पडले तर आपलं काय खरं नाही, आपल्याला मेडिकल करावं लागेल, मग हवं तर कधी हे केलं तर.
वा. बरोबर.
पण मी ते 6 महिने सोडल्यानंतर माझ्या आईबाबांना थोडा त्रास झाला आणि त्याच्यासाठी मी सॉरी पण म्हणते त्यांना. पण माझ्या आईने खूप करेक्ट ओळखलं की काहीतरी केलं पाहिजे या गोष्टीचं, आणि म्हणून माझ्या आईने तिने ललित कला केंद्राचं एक शोधून काढलं.
बरोबर. बरोबर.
तिचं म्हणणं होतं की काहीतरी करून नंतर तू ह्यात शिरणार, त्यापेक्षा तू ह्यातच शिक, तुला जे आवडतंय ना त्यातच तू शिक, उगाच काहीतरी सायन्स करून 4 वर्ष वाया घालवण्यात काही पॉईंट नाही.
बरोबर. बरोबर.
मग म्हणून मी ललित कला केंद्रात गेले, पुणे युनिव्हर्सिटीला आहे, आणि तिथे नाटक शिकले.
अच्छा.
तिथे मी पहिल्यांदा स्टेजवर उभी राहिले, म्हणजे तिथून म्हणजे पूर्ण, हां, पण तिथे मला पूर्ण शिक्षण मिळालं नाटकाचं.
प्रवास खरं तर सुरू झाला तुझा. हां. ओके.
मग त्याची मला खूप मदत मिळाली.
बरोबर.
तेव्हापासून मी थांबले नाही आहे. मी मुंबईत आल्यापासून गॉड्स ग्रेस मला कामं मिळत गेली, कामातून काम जसं म्हणतो ना, की मी ललित कला केंद्रात होते तेव्हा मला जे जज होते त्यांनी माझं काम बघितलं होतं, मग त्यांनी मला ऑफर केलं होतं, जय मल्हार म्हणजे क्रिएटिव्ह होते त्यांचे.
बरोबर. वा. हां, हां.
असं कामातून काम, कामातून काम, आणि आता मी इथे आले.
बरोबर. तर मग खरं तर आत्ता धन्यवाद तुझ्या आईला द्यायचं आहे मला, कारण की तुझ्या आईमुळे खरं तर TV इंडस्ट्रीला आणि आम्हालाही एक छान गोड चेहरा मिळालेला आहे.
खरं तर
तर मला सांग की अभिनयाव्यतिरिक्त तुला कशात इंटरेस्ट आहे?
अभिनयाव्यतिरिक्त <laughs> मला यातच इंटरेस्ट आहे.
वा.
म्हणजे माझं असं नाही आहे, पण मला थोडंफार पेंटिंग, कलर्समध्ये खेळायला मला खूप आवडतं किंवा काही तयार करायला मला खूप आवडतं. क्राफ्टमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. मग माझ्या घरी बघाल तर आमच्या घरी कोणी दारू पित नाही, कुठलंही व्यसन नाही आहे कोणालाच, बाबांनाही नाही आहे, आईलाही नाही आहे, मलाही नाही आहे. आणि तरी पण आमच्याकडे खूप माझी आई पण आणि माझे बाबा पण भंगारवाल्याकडून जाऊन दारूच्या बाटल्या आणतात वेगळ्या शेपचे, का तर मला ते कलर करायला आवडतात म्हणून.
वा वा वा. <laughs>
एका पॉईंटला कचरेवालीला असं वाटत असेल की ह्याच्याकडे किती पितात, अचानक एवढ्या बाटल्या जमावून कचऱ्यात येतात. पण नाही, कारण मला आवडतं, मला पेंट करायला आवडतं, त्यामुळे युजली मला असे काही ना काहीतरी माझ्या घरात तुम्हाला सापडेल
बरं. करूया आपण त्याच्यावर, तुझ्या पेंटिंगवरही स्पेशल इंटरव्ह्यू करून टाकूया.
एक काहीतरी.
पण मला आता सांग, तू मूळची कुठली आहेस आणि तुझं बॅकग्राऊंड सांग आम्हाला, म्हणजे शिक्षण किती झालंय किंवा काय असं?
मी मुंबईची आहे, born and brought up in Mumbai.
Okay.
Me Parle टिळकमध्ये होते शिकायला, म्हणजे रमाबाईपासून, म्हणजे अगदीच रमाबाई पार्ले टिळक साठे, म्हणजे मी एक असं एक जनरेशन पार केलंय प्रॉपर एका ह्याच्यातच.
ओके. येस. आणि अगदी नावाजलेली कॉलेज आणि सगळं.
हां, शाळा तर म्हणजे खूपच कमाल असं ते. आणि ते 12वी झाले साठेमधून आणि त्याच्यानंतर मी ललित कला केंद्रात गेले आणि त्याच्यात तिथे ग्रॅज्युएशन केलं. त्याच्यानंतर इथे येऊन मी 2 कमर्शियल नाटकं केली आणि मग आता सिरियल्स.
वा. तर आशुतोष सोबत तुझा पहिलीच ही भूमिका आहे, म्हणजे पहिलाच तुझी ही सिरियल आहे, तर कसा होता म्हणजे पहिल्या आपण नाही का असं सुरुवातीला ऐकतो की हा असा तो आणि ज्युनियर सिनियर आहे, तर कसं वाटलेलं पहिल्या, काय वेगळं ऐकलेलं की स्ट्रिक्ट आहे किंवा कसं काय झालेलं?
हो. हो हो हो. आशुतोषचा आणि माझा एक कॉमन फ्रेंड आहे रोशन म्हणून, तर त्याला मी विचारलं होतं, कारण तो आधी असिस्टंट म्हणून होता त्याच्या आधीच्या सिरियलला.
ओके. ओके.
तर जेव्हा मला कळलं की आशुतोष आहे, तेव्हा आपलं एक असतं ना, कसा आहे रे तो, बरा आहे ना रे, कसं कसं आहे असं, तर त्याने खूप छानच सांगितलं होतं.
बरोबर. <chuckles> हां, हां. बरोबर.
आणि त्याने सांगणं हे वेगळं, ते एक मुद्दा गमतीचा भाग झाला.
हां, हां. बरोबर, बरोबर.
पण पहिल्या दिवसापासून मला आशुतोषची खूप मदत झाली कामात, म्हणजे त्याचा सिनियर असण्याचा मला खूप फायदाच झाला इनफॅक्ट असं मी म्हणेन.
बरोबर.
कारण काय म्हणतो आपण त्याला की प्रत्येक गोष्टीत म्हणजे त्याचा एक्सपिरियन्स हा मला मदतीलाच आला.
बरोबर.
आणि तो मुलगा म्हणून खूपच चांगला आहे, म्हणजे तो असा एक हेल्पिंग नेचरवाला असताना आम्ही म्हणतो की मी कालच म्हणाले की हा सेटवरची आई आहे आमची, म्हणजे त्याच्याकडे एवढं खायला असतं की तो असं, काय झालं तुला, ॲसिडिटी होते, थांब जेल्युसिल आणतो, हे घे, काय होतं तुला, तुला ड्रायफ्रुट्स खायचे आहेत का, तू डबा आणलायस का, मी आणलाय, तुला देऊ का, असं वगैरे एक त्याचं एक जे नेचर असतं ते छान वाटतं.
वा.
आणि त्याच्याशी मैत्री करायला फार वेळ नाही लागला. पहिल्या दिवसापासून जशी ती अशी मैत्री होती आणि ती आत्ताही आहेच.
फुलत गेली. वा. आणि तुमची केमिस्ट्री कालच एपिसोडमध्ये आम्ही बघितलेली आहे आणि तशीच अजून लवकरात लवकर आम्हाला अजून बघायची केमिस्ट्री.
<laughs> नक्की.
तर thank you Priyanka, तशी गप्पा मारल्याबद्दल, तुझ्या आवडीनिवडीविषयी आम्हाला सांगितल्याबद्दल.
Thank you so much.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली नक्की सांगा कमेंट करून. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन सेलिब्रिटीसोबत. तोपर्यंत बाय.
Bye bye.